चला तर आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आता आपल्या गौरी माहेरी येतील, तर गौरी आवाहनापासून गौरी विसर्जन संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहूया. गौरी पूजन याला ज्येष्ठा गौरी असेही म्हणतात, जे भाद्रपद शुक्ल पक्षात साजरं केलं जातं. गौरीचं आवाहन अनुराधा नक्षत्रावर केलं जातं, तर पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर केलं जातं, तर विसर्जन हे मूल नक्षत्रावर केलं जातं. मग हे संपूर्ण नक्षत्र कधी आहे, गौरी आवाहनाचा शुभ नक्षत्र, शुभ वेळ कधी आहे, तर हे पाहूया. यावर्षी 31 ऑगस्ट 2025 भाद्रपद शुक्ल सप्तमी आहे आणि या दिवशी अनुराधा नक्षत्र आहे. म्हणजे या दिवशी अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन शुभ मुहूर्त हा असणार आहे पहाटे 5:59 पासून ते सायंकाळी 5:27 पर्यंत. तर या दिवशी 11 तास 28 मिनिट असा आपल्याला टोटल कालावधी मिळणार आहे. तर हे अनुराधा नक्षत्र पहाटे 5:07 सुरू होणार आहे 31 तारखेला आणि संपणार आहे सायंकाळी 7:57 1 सप्टेंबर रोजी. अनुराधा नक्षत्र हे समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. हे तिन्ही दिवसांचे व्रत, पूजा, परंपरा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. या दिवशी सकाळी पहाटे पासून सायंकाळी 8-9 पर्यंत गौरी आवाहन केले जाते, तोपर्यंतही चालते अनुराधा नक्षत्रावरती. परंतु दुपारी 3 ते 4:30 हा राहुकाळ टाळावा. यामध्ये शुभ मुहूर्तामध्ये काय केले जाते, तर घराच्या उंबऱ्यापासून गौरी मुखवटा, मूर्ती किंवा गौऱ्या ह्या घरात आणल्या जातात. तसेच जी महिला त्या गौरीला घेऊन येणार आहे किंवा मुखवटे घरात घेऊन येणार आहे त्यांच्या हात पाय धुतले जातात, हळदी कुंकू लावले जाते. तसेच गौराईचे हळदी कुंकू लावून पूजन केले जाते आणि त्या गौराईला आत घेतले जाते. घराच्या चौकटीपासून पावले काढले जातात. तसेच गौराईच्या आगमनाचे गीते म्हटले जातात, दूध धुपते सौभाग्याची प्रार्थना केली जाते आणि घरात आणून नंतर तिला स्थापित केले जाते मुखवटा आणि त्यानंतर गौरीला साडी, अलंकार, हळदी कुंकू, गजरा, बांगड्या यांनी सुशोभित केले जाते. त्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच आरती, धूप, दीप, नैवेद्य वगैरे केला जातो. तसेच गौराईला वेगवेगळे मिठाई, फळे ठेवले जातात. तसेच गौरीची ओटी भरले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रामध्ये गौराईचे पूजन, आरती, हळद कुंकू, झिम्मा, फुगडी, पुरणपोळी यांचा नैवेद्य केला जातो. प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येक ठिकाणी 16 पक्वाने किंवा पुरणपोळीचा नैवेद्य असतो. त्यामध्ये आंबाड्याची भाजी, ज्वारीची आंबील, ताकाची कढी हे प्रत्येकाच्या परंपरेप्रमाणे केले जाते. पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी गाणे म्हणत झिम्मा फुगडी केले जाते. गौरीची कान उघडणी केली जाते. गौरीचे कान उघडले जातात. गौराईची गाणी म्हटली जातात. वेगवेगळी गीतेही सर्व स्त्रिया मिळून म्हणतात. तसेच तिसरा दिवस म्हणजे निरोपाचा, तिच्या पाठवणीचा 2 सप्टेंबर, मूल नक्षत्र, भाद्रपद शुक्ल दशमी तिथी. या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजल्यापासून ते सायंकाळी 6:41 पर्यंत आहे. या दिवशी गौरीची पूजा, आरती, नैवेद्य, प्रार्थना, ओटी भरली जाते.
परत असे म्हटले जाते. तसेच या दिवशी प्रत्येकाच्या परंपरेप्रमाणे हे आहे. तर या दिवशी दोरे घेतले जातात. तुमच्याकडे कशी कोणती पद्धत आहे? मग प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. त्यात खारीक, सुपारी, खोबरे, वेलची, दुर्वा, घोंगडीचा दोरा, झेंडूची पाने, भोपळ्याचे फूल, आघारडा, गौरी, तुळस असे सर्व साहित्य घेतले जाते आणि जो आपण दोरा घेणार आहे त्याला हळदीने रंगवले जाते. त्या दोऱ्याला हळदीने रंगवून मग त्यामध्ये याच्यातली प्रत्येकातली एक म्हणजे एखादी वेलची, एखादे खारीक, एखादं भोपळ्याचं फूल असं त्याला 5 किंवा 7 गाठींमध्ये बांधलं जातं आणि अशा 5 बायका या दोरे करतात. मग यामध्ये 5 दोरे किंवा 7 दोरे केले जातात आणि मग गौरीला हळद कुंकू लावून घरातल्या स्त्रीच्या ओट्यात हे दोरे दिले जातात. त्या दिवशी दोरे घेतल्याशिवाय दुसरे कोणतेही काम केले जात नाही किंवा कोणाला बाहेर कोणती वस्तूही दिली जात नाही आणि या दोऱ्यांना दही भाताचा नैवेद्य केला जातो, बाकी स्त्रियांना तो दिला जातो. असे त्या दिवशी दोरे घेतले जातात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे? आणि सर्व करून नंतर गौरीचे मुखवटे हलवले जातात. तर अशा प्रकारे त्या दिवशी दोरे घेतले जातात. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते. तर अशा प्रकारे हे गौरी आवाहन, पूजन, विसर्जन केले जाते. तर प्रत्येक तुमच्या तिथे कशी पद्धत आहे त्या आवर्जून नक्की सांगा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.